नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अनुदानित शाळांचे माहे ऑक्टोबर 2025चे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, दिनांक 14/10/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अनुदानित शाळांचे माहे ऑक्टोबर 2025चे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक जिल्हा नाशिकमार्फत दिनांक 14/10/2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे ऑक्टोबर 2025चे नियमित वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. यानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक 6/2/2023 नुसार 20% व वाढीव 20% वेतन अनुदान देय असलेल्या पात्र असणाऱ्या शाळेतील व तुकड्यांवरील पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 25/8/2025 रोजीच्या व दिनांक 1/8/2025 पासून 20% वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे व माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक व शिक्षणाधिकारी जी.प. नाशिका यांच्यामार्फत टप्पा अनुदान आदेश देण्यात आलेले आहे. तरी पात्र शाळा, कनिष्ठ महाविद्यालये व उच्च माध्यमिक विद्यालये यांना टप्पावाढ अनुदान आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यांना शासन निर्णय दिनांक 25/8/2025 नुसार टप्पा माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे वेतन देयक दिनांक 15/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपावेतो ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच कोणताही कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही याची मुख्याध्यापकांनी दक्षता घेण्याचे तसेच दिलेल्या टप्पावाढ देयकाबाबत स्वतंत्र सूचना देण्यात येतील. माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या सदरच्या यादीनुसार ऑनलाईन प्राप्त देयकांची सदर कार्यालयाच्या स्तरावर पडताळणी करून यादीमधील कर्मचाऱ्यांचीच देयके कोषागारात अनियमितता केल्याचे आढळून आल्यास सदर कर्मचाऱ्यांवर व मुख्याध्यापकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.